नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये गुरुजी हे साखरपुड्याचे सर्व विधी आटोपल्यानंतर अद्वैत आणि नैना यांना एकमेकांना अंगठी घालण्याचे सांगतात. तर सुकन्या आणि संगीता हे नैनाच्या हातामध्ये अंगठी देते. नैनाला मात्र टेन्शन येते आणि मनात म्हणते की राहुल तू कुठे आहेस, मला आता हा साखरपुड्याचा विधीसुद्धा करावा लागतो की काय आणि अद्वैतला अंगठी घालावी लागते की काय याचाच ती विचार करत असते. तेव्हा सर्वजण खूप खुश असतात. तर अद्वैत अंगठी घालण्यासाठी खाली बसतो. तेव्हा अद्वैतला त्या पोजमध्ये बसताना पाहून सर्वांना तर आनंदच होतो. तर मल्हार म्हणत असतो की नैना तू एकदम करेक्ट करते, कारण अजिबात हात देऊ नको, काय अटी असतील त्या आत्ताच मान्य करून घे. स्वराला आणि बाकी सर्वांना खूप हसू येते. तर अद्वैत प्रेमाने नैनाला विचारतो की काही अटी आहेत का, तर नैना ही नाही म्हणते. तेव्हा अद्वैत आपला हात पुढे करतो आणि खाली बसलेल्या पोजमध्ये तो नैनाचा हात घेऊन तिच्या हातामध्ये अंगठी घालतो. सर्वजण टाळ्या वाजवतात. तर नैना ही खुश होण्याचे नाटक करते आणि अद्वैत तर खूपच खुश असतो. तेव्हा आता नैनाला अद्वैतला अंगठी घालायची असते. तर सोहम म्हणतो की वहिनी आमचा दादासुद्धा काही कमी नाही, तू सुद्धा त्याला अंगठी घालण्यासाठी खाली बसू शकते. अद्वैत म्हणतो की नाही सोम, नैनाने गुडघ्यावर बसण्याची काही गरज नाही. आबा आणि बाकी सर्वांना तर खूपच आनंद होतो, ते हसू लागतात. तर मल्हार म्हणतो की याचा प्रत्येक गोष्टीवर मात्र जबरदस्त आहे. तेव्हा नैनासुद्धा अद्वैतच्या हातामध्ये अंगठी घालते. सर्वजण टाळ्या वाजवतात. तर रजनी खुश होऊन सरोजला म्हणते की आता खरंच वहिनी अभिनंदन आणि सर्व काही ऑफिशियल झालेच. सरोज म्हणते की अगं तुलासुद्धा काँग्रेस. त्यानंतर कलासुद्धा हे सर्व पाहून काजलला म्हणते की आता मी आतमध्ये जाते. काजल म्हणते की अगं थोडा वेळ थांब ना. कला म्हणते की नाही नको, कोणी जर बघितले की प्रॉब्लेम होईल. तेव्हा कला आतमध्ये जाते. त्यानंतर गुरुजी हे अद्वैत आणि नैनाला एकमेकांना पेढा भरवण्यासाठी सांगतात. अद्वैत आणि नैना लगेच एकमेकांना एकमेकांचा उष्टा पेढा भरवतात. तर अद्वैत खुश होऊन नैनाला कॉंग्रॅच्युलेशन्स बोलतो. तर नैना सेम टू you असे खुश होऊन म्हणते. मात्र नैनाला राहुलची वाट बघत असते, तो फोन का करत नसेल. तेवढ्यात संगीताच्या हातामध्ये नैनाचा फोन असतो आणि त्यावर राहुलचा फोन येतो. तेव्हा संगीता लगेच फोन कट करते. तर नैना अद्वैत हे खाली बसतात. अद्वैत मात्र खुश होऊन आपल्या बोटाकडेच पाहत असतो. तर नैना ही टेन्शनमध्ये राहुलची वाटच बघत असते. अद्वैत प्रेमाने नैनाला विचारतो की आता फायनली आपली एंगेजमेंटसुद्धा झाली, कसे वाटते? तर नैना ही नाक मुरडत छान म्हणते. तर नैना ही अद्वैतला विचारते की तुम्ही सर्वजण चांदेकर आज आला आहात ना? अद्वैत म्हणतो की हो, आमच्या घरातील हे पहिलं लग्न आहे. तेव्हा नैना म्हणते की म्हणजे तुमच्या घरातील सर्वजण आलेत. आणि पुन्हा विचारते की तुम्ही घरात सर्वजण आहात, खूप मजा करत असतान. अद्वैत सांगू लागतो की हो, विचारूच नको, खूप धमाल असते आणि उद्यापासून तू सुद्धा आमच्या गँगमध्ये असणार. तेव्हा नैना खुश होण्याचे नाटक करून दाखवते आणि मनात म्हणते की हा सर्व काही बोलणं आमच्याबरोबर असे म्हणून का दाखवतो. तर अद्वैत विचारतो की तू तर एक्सायटेड आहेत ना? नैना ही हो म्हणते आणि तुम्ही तर तिघेजण भाऊ आहात, एकमेकांना खूपच सपोर्ट करत असतान. अद्वैत सांगू लागतो की माझे भाऊ म्हणजे माझं खरंच खूप मोठे सपोर्ट आहे. लग्नाची सर्व काही जबाबदारी आणि सर्व काही मॅनेज तर त्यांनीच केले. सोहमबद्दल सांगू लागतो की हा सोहम कंटिन्यूस माझ्या मागेच होता. आणि राहुलचं म्हणशील तर नैना लगेच म्हणते की हो राहुल, तो आला नाही का आज? तो पूर्ण फंक्शनमध्ये मला कुठे दिसला नाहीस. तेव्हा अद्वैत म्हणतो की हो, तो येऊ शकला नाही कारण त्याला जयपूरला जावे लागले. तर नैनाला धक्काच बसतो आणि काय असे म्हणते. तर अद्वैत विचारतो की काय गं, काय झाले? सर्वजण नैनाकडेच पाहू लागतात. तेव्हा नैना म्हणते की नाही, काहीच नाही, परंतु भावाचे लग्न सोडून असा अचानक जयपूरला गेला म्हणून मला असे वाटले. अद्वैत म्हणतो की मला सुद्धा वाईट वाटले, परंतु जयपूरचे जे वर्कशॉप आहे ना तेथे एक ॲक्सिडेंट झाला आणि फोन आल्यानंतर राहुल म्हटला की मी जातो आणि त्याने ही सर्व जबाबदारी घेतली. आणि त्याच वेळेस नैनाच्या मोबाईलवर पुन्हा राहुलचा फोन येतो. संगीताला मात्र तो नंबर इंग्रजीमध्ये टाईप असतो, त्यामुळे काही ते नाव समजत नाही आणि ती नैनीला म्हणते की अगं सारखा सारखा कोण हा फोन करतोयस आणि काही इंग्रजीत नाव आहे ते तर मला समजत नाही, म्हणून नैनाच्या हातामध्ये तो मोबाईल देते. तर नैना राहुलचा फोन पाहून खुश तर होतेच, फोन उचलते आणि आपली एक बेस्ट मैत्रीण म्हणून ती फोनवर बोलत असते. राहुल म्हणतो की नैना, मी किती वेळचा फोन तुला करतोय आणि तू फोन उचलत का नाही? तेव्हा नैना म्हणते की मी सुद्धा तुला किती मिस करते, केव्हाची वाट बघते. तर अद्वैत बोलता बोलता ते त्याचे लक्ष नैनाकडे सुद्धा असते. तेव्हा नैना ही त्याला सांगते की माझी बेस्ट फ्रेंड आहे आणि तिला एंगेजमेंटला यायचे होते परंतु येऊ शकली नाही, तिच्याचबरोबर मी बोलते. तेव्हा राहुल म्हणतो की आपला अगोदरचा प्लॅन हा फेल झाला, परंतु आता मी जे काही सांगतो ते ऐक. नैना म्हणते की त्या अगोदर मला तुझ्याशी फोनवर बोलायचे. तेव्हा गुरुजीसुद्धा म्हणतात की आता एंगेजमेंट तर पूर्ण झाली, तुम्ही मुलीला घेऊन जा, लग्नाची मुहूर्त वेळ ही टळायला नको. नैनाने फोन ठेवलेला असतो. तर संगीता आणि सुकन्या म्हणतात की आम्ही आता नैनाला घेऊन जातो. तर त्या नैनाला आतमध्ये घेऊन जातात. तर अद्वैतचे पूर्ण लक्ष आपल्या अंगठीकडेच असते. त्यानंतर इकडे मल्हार गुरुजींना फोन येतो आणि ते सुद्धा बोलण्यासाठी बाहेर जातात. तर स्वरासुद्धा त्यांच्या मागे. तर इकडे कलाला टेन्शनच आलेले असते.
कारण दिवी आई समोरचा दिवा विझलेला असतो. तेवढ्यात काजल येते आणि खरंच किती झक्कास अशी एंगेजमेंट झाली ना असे कलाला विचारते. तर कला ही दबकत हो बोलत असते. तेव्हा कला म्हणते की अगं गुंड्या, तू इकडे काय करतेस? आई एकटीच काम करत असेल, तिची धावपळ होईल, त्यामुळे तू तिला जाऊन मदत कर. तेव्हा काजल म्हणते की हो मी नक्की जाते, परंतु तू टेन्शन घेऊ नको असे बोलून काजल बाहेर जाते. त्यानंतर इकडे संगीता आतमध्ये नैनाला घेऊन येते आणि काही दागिने तिला घालण्यासाठी देते. तोपर्यंत मी ब्युटी पार्लरवाले आलेले आहेत त्यांना आतमध्ये पाठवून देते. तर नैनाला टेन्शन आलेले असते आणि संगीता बाहेर निघून जाते आणि दरवाजा लावून ती लगेच राहुलला फोन करते. तर नैना म्हणते की अरे नुसता बोल काय बोल म्हणतो, मला तू फसवतोस की काय? काल आपला काय प्लॅन ठरला होता, मग तू इकडे का आला नाही? का तू सर्वांना सांगितले नाही की तुझं माझ्यावर प्रेम आहे? मग तुझं माझ्यावर प्रेम नाही का? तर राहुल म्हणत असतो की नैना मी असे म्हटलो नाही, माझंसुद्धा तुझ्यावर प्रेम आहे. नैना म्हणते की मग तू प्लॅन का चेंज केला? राहुल म्हणतो तुला मी हे सर्व नंतर सांगेल, आत्ता तू फक्त माझ्यावर विश्वास ठेव. तेव्हा नैना म्हणते की एक मिनिट, तू मला फसवत तर नाही ना? आणि तुझ्या माहितीसाठी मी सांगते की आत्ता आपला जो फोन होतोय मी तो रेकॉर्ड्स करून घेते आणि जर तू मला फसवले तर हा फोन मी तुझ्याविरुद्ध पुरावा म्हणून वापरेल. तर अद्वैत मनात म्हणतो की खरंच किती आगाऊ मुलगी आहे ही. आणि परत नैनाला म्हणतो की नैना तू काय बोलतेस, मी तुझ्यासाठी माझ्या नात्यांचा सुद्धा विचार करत नाही. तेव्हा नैना म्हणते की मग मी हे सिच्युएशनमध्ये काय करू? आणि तेवढ्यात दरवाजा वाजतो तर नैना घाबरते आणि कोणीतरी आले, तू पटकनी काहीतरी कर, आता एक क्षणसुद्धा महत्त्वाचा आहे. तेव्हा अद्वैत म्हणतो की मी सुद्धा तुला तेच सांगतो की आता तू लगेच तेथून निघ. नैना म्हणते की नक्की ना, आणि तुझा जर विश्वास नसेल तर मी जीव देतो, मग तू कर अद्वैतशी लग्न. तर नैना म्हणते की ठीक आहे, तू जसे सांगितले तसे त्या प्लॅनप्रमाणे मी करते. आणि लगेच नैना फोन ठेवते. नैना दरवाजा उघडते तर ती मेकअप करणारी आलेली असते आणि ती म्हणते की माझी पार्टनर येईपर्यंत मी येथे दरवाजामध्ये थांबते. तर नैना म्हणते की नाही नको, तोपर्यंत तुम्ही चहा नाश्ता वगैरे करा, मी लगेच माझं आटोपल्यानंतर तुम्हाला फोन करते. तर ती पार्लरवाली म्हणते की हो ठीक आहे. बाहेर निघून गेल्यानंतर नैना परत दरवाजा लावून घेते. तर इकडे कला आपल्या रूममध्ये असते आणि संगीता तिला एंगेजमेंट झाल्यानंतर पेढा घेऊन येते आणि माझी लेक इकडे असताना मी तिला पेढा भरवणार नाही कशावरून, आणि आता एका तासानंतर आपली नैनी चांदेकरांची सून होणार. तेव्हा कलासुद्धा हो बोलते आणि खुश होते. तर संगीता देवी आईला हात जोडून म्हणते की इतक्या वर्षाचं माझं स्वप्न पूर्ण होणार. त्यानंतर इकडे नैना ही बाहेर आलेली असते आणि चोर पावलांनी ती जात असते. तर सोरा म्हणते की थांब.
आणि तू तर नवरी मुलगी आहे, मग इकडे काय करतेस असे विचारते. तर नैना घाबरते. नैना म्हणते की अगं मी नवरी मुलगी नाही. तेव्हा स्वरा म्हणते की अगं मगाशी तुझा साखरपुडा झाला तेव्हा मी तिकडे होते. नैना म्हणते की नाही अगं मी नव्हते, ती दुसरीच कोणीतरी असेल. स्वरा म्हणते की तू खोटं बोलते आणि लगेच नैनाचा हात धरून मी तुला कुठेही जाऊन देणार नाही असे म्हणते. त्याच वेळेस राहुल हा नैनाला फोन करत असतो. तर नैनाला जाम टेन्शन येते. तर इकडे राहुल म्हणत असतो की ही काय इतका वेळ लावते, एकदा लग्न झाल्यानंतर सर्व काही हे म्हणजे मिटेल, तर नैना काय येत नसेल म्हणून तो तिची वाटच बघत असतो. तर स्वरा नैनाला म्हणत असते की ताई तू पळून चालली ना? तर नैना म्हणते की नाही गं. तर स्वरा म्हणते की मग इतकी का घाबरलीस? नैना म्हणते की अगं मी घाबरले नाही आणि माझा आता हात सोड, कारण मला एक अर्जंट कामासाठी बाहेर जायचे, प्लीज मला जाऊन देत. स्वरा म्हणते की अगं तुझं लग्न आहे, मग तू पळून का चालली? माझे गुरुजी मला सांगत होते की आत्ता तुझे लग्न आहे लगेच. स्वरा काही ऐकायला तयारच नसते. तर नैना खोटं सांगते की तुला नवरे मुलीलाच भेटायचे, मग ती आतमध्ये तयार होते. तर स्वरा ऐकूनच घेत नाही. तर इकडे मल्हारचे बोलणे झाल्यानंतर तो समोरून येतच असतो. तर त्याचे लक्ष राहुल हा गाडीत बसलेला असतो त्याकडे जाते आणि लगेच मल्हार गुरुजी हे राहुलला विचारतात की अरे तुझ्या दादाचे लग्न, मग तू इकडे बाहेर काय करतोस? तर राहुल म्हणतो की कसे आहे ना, दादाचे लग्न असल्यामुळे काही कामं हे करावे लागतात आणि मी मामाची वाट बघतो, तो आल्यानंतर आम्हाला काही लोकांना भेटण्यासाठी जायचे. तर मल्हार म्हणतो की मी काही मदत करू का आणि त्याला बाहेर पाठवून देऊ का? तर राहुल नाही बोलतो. मामा खाली येईन, त्याचंच मेन काम आहे, मी फक्त त्याच्याबरोबर चाललोय. मल्हार विचारतो की नक्की ना आणि बरा आहेस ना? तर राहुल हो बोलतो. नंतर इकडे नैना ही स्वराला चकवा देण्यासाठी मुद्दाम समोरून कोणीतरी आल्याचे दाखवते आणि तू इकडे काय असे बोलून स्वराचे लक्ष तिकडे जाते आणि लगेच तेवढ्यात नैना ही निघून जाते. तर स्वरा विचार करते की ही ताई नेमकं कुठे गेली आणि स्वरा रडतच गुरुजींजवळ येते आणि मल्हारला सांगते की ती नवरी मुलगी पळून गेली. तर राहुल तेथेच असतो. तेव्हा राहुल म्हणतो की स्वरा काही काय बोलतेस, मी आत्ताच दादाशी बोललो ते तर दोघे एकत्रच आहे. मल्हार म्हणतो की लहान आहे, तिचा काहीतरी गैरसमज झाला असेल. स्वरा म्हणते की नाही मी खरे सांगते, कारण मी तिला पळताना सुद्धा पाहिले, मी तिला अडवले तर ती मला म्हणाली. तर राहुल विचारतो की काय म्हणाली? तर ती म्हणली की नवरी मुलगी मी नाहीच. तेवढ्यात मल्हारच्या मोबाईलवर कॉल येतो, त्याला रेकॉर्डसाठी अर्जंट जावे लागते, त्यामुळे तो सुद्धा राहुलला म्हणतो की तू अद्वैतला निरोप दे, कारण मला आता घाईने निघावेच लागणार. आणि मल्हार चोराला घेऊन जायला निघतो. त्यानंतर इकडे सुकन्या आणि संगीता म्हणत असतात की खरंच किती छान सर्व काही व्यवस्थित डेकोरेशन वगैरे.
आणि संगीता तर म्हणत असते की खरंच सर्व काही माझ्या मनासारखेच होते म्हणून खूप खुश असतात. सुकन्या म्हणते की हो, शेवटपर्यंत असेच छान व्हायला हवे. तेव्हा संगीता म्हणते की जरा नैनाला तयार होण्यासाठी वेळ लागतो, मी जरा तिला पाहून येते. त्यावर इकडे नैना घाबरतच राहुलच्या गाडीजवळ येते आणि गाडीत बसते आणि राहुल मला इथपर्यंत येण्यासाठी खरंच खूप असे अडचणी आल्या. तर राहुल म्हणतो की हो, इकडे सुद्धा खूप मोठा प्रॉब्लेम झाला असता. तर नैना विचारते की काय, तर राहुल म्हणतो की मी तुला नंतर सर्व काही सांगतो, तू गाडीपर्यंत येऊन पोहोचली हेच मस्त झाले. आणि एकमेकांना I love you बोलून एकमेकांच्या मिठीत येतात. तर राहुलचा काहीतरी वेगळाच प्लॅन असतो. त्यानंतर इकडे संगीता रूममध्ये येते आणि नैनाला आवाज देऊन सर्व काही येथे व्यवस्थित ठेवून गेली, कुठे गेली असणार? तर समोर एक चिठ्ठी, अंगठी आणि तो हातातला जो काही कांगण्याचा धागा असतो तो तिथेच ठेवून गेलेली असती. तर संगीता तो बघते आणि ती चिठ्ठी वाचते. तर ती चिठ्ठी वाचल्यानंतर संगीताला तर धक्काच बसतो. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये नैना ही गाडीमध्ये राहुलला म्हणत असते की आता आपल्याला निघावे लागेल, जर कोणी पाहिले तर प्रॉब्लेम होईल. आणि त्याच वेळेस तेथे कोण जो पक्या नावाचा मुलगा असतो त्याने हे सर्व पाहिलेले असते. तर इकडे अद्वैत हा लग्नासाठी तयार असतो. गुरुजी हे नैनाला म्हणजे नवऱ्या मुलीला घेऊन यायला सांगत असतात. तर लगेच इकडे काजल ही कलाला सांगत असते की खूप मोठा प्रॉब्लेम झाला. तर कला विचारते की काय झाले, तर काजल सांगते तो पक्या सांगतो की नैना दिदी पळून गेली. तर ते ऐकून कलाला सुद्धा धक्का बसतो. तर कला आणि काजल ह्या नैनाच्या रूमकडे येत असतात आणि नैनाताई दरवाजा उघड असे म्हणतात. तर काजल ही आपल्या पायाने दरवाजा जोरात ढकलते. तर संगीता ही आपल्या गळ्याला गळफास लावून फाशी घेण्याचा प्रयत्न करत असते. तर ते पाहून कला आणि काजल तर यांना धक्काच बसतो. तेव्हा आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.